सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंच्या जीवनचरित्रावर आधारित कादंबरीच्या अभिवाचनाचा आज बेचाळीसावा भाग. मीरेची एकतारी झंकारत होती, हरिगुण गायन करीत होती. भगव्या वेशातील गारुडी झाला प्रकार पाहत होता. मीरेला संपवण्यासाठी आणलेल्या जहाल विषारी सर्पाचं हरिकंठी पुष्पमालेत रूपांतर झालेलं त्यानं पाहिलं आणि त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. आपल्या डोळ्यादेखत त्याने भक्तीचा महिमा पाहिला होता. तो गारुडी तसाच मीरेच्या पायाशी कोसळला. चरण पकडून मीरेची क्षमा याचना करू लागला. मीरा काय ते समजून गेली. त्या गारुड्यास उठवत तिने त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि स्मित करीत पुन्हा आपल्या गुरुला स्मरून ती गाऊ लागली. उठून चिपळ्यांच्या ठेक्यावर नृत्य करू लागली. मंदिरातील इतर भाविकही त्या तालावर थिरकू लागले. त्यात आता गारुडी महाराजही सामील झाले होते. राणाजी आणि उदाबाईंच्या कटातील साथीदार आता मीरेचा निस्सीम भक्त झाला होता. आपलं एक एक षडयंत्र विफल होत आहे असं पाहून राणा आणि उदाबाई प्रचंड खवळल्या. राणासा, आता मात्र मला जास्तच चिंता लागून राहिली आहे. एक दिवस ही मीराबाई तुमच्याही डोक्यावर चढून बसेल असं भय वाटत आहे. पाहिलं ना तुम्ही, नगरात नव्हे तर साऱ्या आर्यावर्तात आता तिचे भक्त झालेले आहेत. अनेक जण तिची पदं गात आहेत, तिच्या मागे जात आहेत. आपल्या प्रत्येक कटाला ती शह देत आहे. हे असंच चालू राहिलं तर एक दिवस ती तुम्हाला या तुमच्या भरजरी सिंहासनावरून खाली उतरवील आणि तुम्ही नुसतेच म्यानातील तलवारीवर हात फिरवत बसाल. उदाबाई कडाडल्या तसा राणाजीचा चेहरा रागाने लाल झाला. डोळे सूड भावनेने विखारी झाले. त्यांनी त्वरित सेनापतींना बोलावून आदेश दिले, त्या मीराबाईंना या क्षणी कैद करा आणि अंधार कोठडीत डांबून ठेवा. काही कठोर दासींचा अहोरात्र पहारा तिच्यावर ठेवा. मग पाहतोच कशी त्या गोविंदाला घेऊन चमत्कार करते ते. आदेश ऐकून सेनापती क्षणभर चुळबुळले. त्यांना तिथेच पाहून उदाबाई पुन्हा कडाडली, तुम्हाला राणांचा आदेश पाळायचा आहे का स्वतःचा बळी द्यायचा आहे?
सेनापती मुजरा करून तिथून निसटले. मीरेच्या महालात सैनिक पाहताच तिची सखी ललिता दचकली. सैनिकांनी राणाचा आदेश सांगताच ती धावतच मीरेकडे गेली. मीरा मंदिरातच गोविंदाची पदे लिहित बसली होती. लाडो, पहा अगं, राणाचे सैनिक तुला बंदी करायला आलेत. मी त्यांना थांबायला सांगितलंय. मी स्वतः जाते, राणाला विनंती करून त्यांचे पाय धरते, त्यांची क्षमा मागून म्हणते, जर आपणास माझ्या मीरेची ही भक्ती रुचत नसेल तर आम्ही इथून दूर निघून जातो, पण माझ्या मीरेस कैद करून तुरुंगात टाकू नका. ललिता, अगं तू व्यर्थ चिंता करीत आहेस. राणांचा आदेश असेल तर त्याचं पालन करावंच लागेल त्या सैनिकांना. आणि त्यांना मी थांबवलं तर माझ्यामुळे त्यांचाच शिरच्छेद करतील राणा. मी इथे असले काय आणि राणाच्या कैदेत असले काय, माझा हरी इथे आहे तसा तो तुरुंगातही असेलच. तो काय फक्त या मूर्तीमध्ये नाही, न जाणो तो माझी परीक्षा घेत असेल. राणाचा आदेश असला तरी मीराबाई कुलवधू राजकुमारी आहेत हे त्या सैनिकांना ठाऊक होतं. त्यामुळे त्यांनी मीरेस आपल्यासोबत येण्याची नम्रपणे विनंती केली. मीरा तशीच उठून तिने हरीच्या चरणांशी हात जोडले आणि त्या सैनिकांसोबत निघाली. ललिता तिला समजावत होती, अडवत होती, पण तिने प्रेमाने ललितेला समजावलं, तू चिंता करू नकोस, माझी काळजी आता गिरीधर गोपाळच घेईल. तू मात्र इथेच राहून गोविंदाच्या मूर्तीची सेवा करीत राहा. ललिता तिथेच थबकली. तिचा कंठ दाटून आला. या तेजस्वी राजकन्येला तिने बालपणापासून पाहिलं होतं. ही सुकुमारी आता तुरुंगात जाणार या कल्पनेने तिला अश्रू अनावर झाले. ती तिथेच गोविंदासमोर निश्चल होऊन बसून राहिली. राणाने मीरेस साध्या तुरुंगात नव्हे तर अंधार कोठडीत कैद करून ठेवलं होतं. तिथे दूरवर सूर्याची किरणही पोहोचत नव्हती. अजस्त्र देहाच्या आणि राक्षसी नेत्राच्या दासींचा पहारा तिथे ठेवला होता. त्याचबरोबर तिला अनेक प्रकारचे क्लेश देण्याचा आदेशही दिला होता. त्यानुसार त्या क्रूर दासींनी मीरेला अनेक यातना द्यायला सुरुवात केली. कधी तिच्या कोठडीत अनेक विषारी सर्प, विंचू सोडले गेले, तर कधी तिला अन्न पाण्या वाचून उपाशी ठेवलं जात होतं.
मीरा शांतपणे आणि सहजपणे हे छळ, हे उपद्रव हरीचा प्रसाद म्हणून स्वीकारू लागली. एवढा त्रास होऊन देखील तिने नित्याची पूजा अर्चा आणि हरिगुणगान तिचं सुरूच ठेवलं होतं. सुरुवातीला तिच्या एकतारीच्या चिपळ्यांच्या आवाजाने त्या क्रूरकर्मा दासींना त्रास होत असे. मात्र हळूहळू त्या स्वरांची मोहिनी त्यांच्या पाषाण हृदयावर देखील होऊ लागली. काही दिवसातच त्याही मीरेसोबत गायन करू लागल्या. मीरेच्या भक्तीने आणि हरिभजनाने त्या क्रूर दासींचा कायापालट झाला होता. मीरेच्या कैदेची बातमी हा हा म्हणता साऱ्या नगरात पसरली होती. अनेक नगरवासी त्यामुळे संतप्त झाले होते. अनेक जणांनी राणाविरुद्ध बंड पुकारलं होतं. आपल्या प्रेमळ राणीला बंदिवासात टाकणाऱ्या त्या राजालाच आम्ही पदभ्रष्ट करू, असं नगरजन संतापून बोलू लागले होते. राणाचे गुप्तहेर या साऱ्या बातम्या राणा आणि उदाबाईंच्या कानावर घालत होते. या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून या मीराबाईला नुसती अंधार कोठडीत डांबून फायदा नाही, तर तिला कायमचीच संपवायला हवी, यासाठी एका वेगळ्या सुडाची योजना त्या दोघांनी आखली. मीरेच्या कैदेमुळे संतप्त झालेले नगरजन आणि तिचे शिष्य आणि भाविक यांना शांत करण्यासाठी लवकरच आम्ही आमच्या भाभीसा मीराबाईंना बंदिवासातून मुक्त करणार आहोत. स्वतः उदाबाई त्यांना जाऊन पुन्हा मानाने आणि आदरसत्कार करून त्यांच्या महालात घेऊन येणार आहेत, अशी बातमी पसरवली. ठरल्याप्रमाणे उदाबाई त्यांच्या भेटीस त्या अंधार कोठडीत गेल्या. तिथलं दृश्य पाहून त्या चकितच झाल्या. कोंदट आणि भयाण अंधार असलेल्या त्या कोठडीत दिव्यांचा प्रकाश पसरला होता. सगळीकडे मिणमिणते दिवे आणि त्यात दरवळणारा दैवी सुगंध अनुभवास येत होता. दुरूनच मीरेच्या कोठडीतून तिच्या एकतारीच्या आवाजाचा, चिपळ्यांच्या झंकाराचा मधुर नाद कानावर पडत होता. त्याच्यासोबतच तिच्या स्वर्गीय सुरांची अनुभूती होत होती. आश्चर्य म्हणजे तिच्यावर पहारा करण्यास ठेवलेल्या दासी देखील तिच्यासोबत हरीचं गुणगान करीत बसल्या होत्या. तिची पदं त्यांना मुखोद्गत झाली होती. त्या डोळे मिटून तिच्यासोबत तल्लीनतेने गात होत्या. मीरेच्या तेजस्वी सहवासाने त्या अंधार कोठडीला जणू मंदिराचंच स्वरूप आलं होतं.
त्या वातावरणाने क्षणभर उदाबाई देखील भारावून गेल्या. स्वतःशीच त्या विचार करू लागल्या, या मीराबाईमध्ये नक्कीच काहीतरी दैवी शक्ती असली पाहिजे. गेल्या कित्येक वर्षांपासून आपण तिला पाहत आहोत. नुकताच विवाह संपन्न झाल्यानंतर आलेली ती सुकुमार राजकन्या हातात त्या कान्हास कवटाळून बसली होती. त्याची नित्याने भक्ती करीत होती. तिच्यावर देखील किती संकटं आली. आपले पिताजी महाराज गेले, तिचा पती आणि माझा प्रिय बंधू देवाघरी गेला, तरीही हिची भक्ती किंचितही ढळली नाही. कित्येक साधू संत तिच्या भक्तीचा महिमा गात इथं आले, ते काय उगाच? नक्कीच कुठली तरी अलौकिक शक्ती तिच्या या गोविंदाच्या प्रेमात आणि भक्तीमध्ये असली पाहिजे. या मीराबाईच्या सुरांमध्ये देखील किती ऊर्जा असेल, कारण अंधार कोठडीतील या कट्टर आणि भीषण दासीही आज तिच्या भक्त झाल्यात. विचारचक्रातच त्या मीरेच्या कोठडीजवळ आल्या. तशा भानावर येऊन त्यांना आपल्या कटाची आठवण झाली. त्यांनी मुखावर उसनं प्रेम आणून आपल्या भाभीसांची माफी मागितली आणि म्हणाल्या, राणाच्या आदेशाने आपणास पुन्हा आपल्या महालात घेऊन जायचे आहे. त्यांना आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आहे, म्हणूनच त्यांनी मला पाठवले आहे. मीरा उदाबाईकडे एक प्रेमळ कटाक्ष टाकत म्हणाली, उदासा, सगळी गोविंदाची कृपा आहे. तो सोबत असताना मला चिंता कसली? तो सांगेल तिकडे मी जाईन आणि तो ठेवेल तशी मी राहीन. राणासा तर फक्त निमित्त मात्र आहेत. सारं काही त्याच्या आदेशाप्रमाणे चालत आहे. त्यात दोष तुमचाही नाही आणि राणाजींचा देखील नाही. मीरेस पुन्हा महालात घेऊन जाणार आहेत हे पाहून त्यांच्या पहाऱ्यावर नेमणूक केलेल्या तिच्या सर्व भक्त दासी अश्रुभऱ्या नयनांनी तिला निरोप देण्यास आल्या. मीरेच्या चरणाशी वंदन करीत त्या म्हणू लागल्या, मीराबाई, आपले चरण या अंधार कोठडीला लागले अन वर्षोनवर्ष पापात खितपत पडलेल्या आमचा उद्धार झाला. कित्येक वर्ष येथील कैद्यांवर पहारा करून जणू आमचंच जीवन अंधकारमय झालं होतं. तुम्ही आपल्या भक्तीच्या प्रकाशाने ते उजळवून टाकलत. आमच्या हातून काही चूक झाली असेल तर मोठ्या मनाने आम्हाला क्षमा करावी आणि आम्हाला पुढील पुढील मार्ग दाखवावा. त्या दासी हात जोडून निवेदन करीत होत्या. त्यावर मीरेने उत्तर दिलं, ईश्वराने सोपवलेलं काम हे त्याचं समजून करणं ही देखील एक ईश्वर सेवाच आहे.
मुखी त्याचं नाम ठेवत ही सेवा सुरू ठेवा. इथल्या कैद्यांच्या अंतर्मनात शिरून त्यांचा कायापालट करा. गुन्हेगारांना प्रेमाची शिकवण द्या, म्हणजे इथून बाहेर पडून ते भक्तीने आणि प्रेमाचे मळे फुलवतील. भक्तीचे मळे फुलवतील, प्रेमाचे मळे फुलवतील. हेच मोठं पुण्यकर्म आहे. मोठ्या स्वागतात उदाबाई आपल्या भाभीसा मीराबाईंना महालामध्ये घेऊन आल्या. ललितेने आपल्या सखीला पाहून अत्यानंदाने मिठीच मारली. सुटकेची वार्ता कळताच नगरजन देखील आनंदून गेले. या सर्व आनंदोत्सवात राणाचा पुढचा कट कोणाच्याच ध्यानी आला नव्हता. श्रोते हो, राणाचा पुढचा कट जो आहे तो आपण आता पुढच्या भागात बघू. सध्या इथे थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.